सारे कलर्स मिळतील तुम्हाला.
ओके, हे कलर ऑप्शन्स आहेत.
हो.
ओके.
त्याच्यानंतर आहे मल कॉटनवर चाफा. हा सेलिब्रिटी साठी मी बनवला होता, तिला सुद्धा खूप सुंदर वाटला. त्याच्यामध्ये पण कलर्स खूप सारे आहेत.
ओके.
हे थ्री फिफ्टीची ब्लाउजेस आहेत.
ओके.
ह्याची प्राइस फक्त अठराशे पन्नास पासून स्टार्ट होते. त्याची ह्याची पंचवीसशे आणि त्याचा हा पदर येणार.
काय प्राइस आहे याची? ओके. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणार आहोत जान्हवी माहेरचा आहेर यांच्या शॉपला भेट देण्यासाठी. त्यांच्याकडे खूप सुंदर अशा तुम्हाला हँडलूम तसेच पेंटिंग केलेल्या साड्या तसेच रेडीमेड ब्लाउजेस तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. खूप सुंदर अशा त्यांच्याकडे साड्यांच्या व्हरायटीज आलेल्या आहेत. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि पूर्ण डिटेल मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
हॅलो, नमस्कार. माझं नाव जान्हवी घाडगे. माझ्या ब्रँडचं नाव आहे जान्हवीज माहेरचा आहेर. यावेळेला मी हँड पेंटिंगमध्ये थोडंसं वेगळं कलेक्शन घेऊन आलेली आहे. हे बघा, हे रोजेस आहेत जे खूप खूप व्हायरल झालेलं आहे माझ्याकडून आणि एवढं सगळ्यांना पसंतीस आलेलं आहे. त्याच्यामुळे मी ह्याचे खूप सारे पीस आणि खूप सारे कलर्स घेऊन आलेली आहे. तुम्हाला एकदा एक ओपन करून दाखवते. हे सगळं मल कॉटनवर रोज आहे. त्याच्यानंतर आहे मल कॉटनवर चाफा. हा सेलिब्रिटी साठी मी बनवला होता, तिला सुद्धा खूप सुंदर वाटला, आवडला. त्याच्यामुळे खूप सारे त्याच्यातलेही कलर्स मी घेऊन आलेली आहे. हा चाफा आहे. त्याच्यानंतर आपलं जे केरला टिश्यू आहे ह्याच्यावर सुद्धा पेंटिंग केलेलं येणार. तुम्हाला कुठलंही पेंटिंग करून हवं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मला. त्याच्यानंतर खादीमध्ये सुद्धा पारिजात आपल्याकडे आलेले आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे आहे रॉ सिल्कवर पेंटिंग केलेले आहे. मी एक ओपन करून दाखवते तुम्हाला. रॉ सिल्कवर तुम्हाला दुसरं कुठलंही पेंटिंग करून हवं असेल तरी तुम्ही मला सांगू शकता. त्याच्यानंतर आहे हे ऑर्गेन्झावरती पेंटिंग केलेलं आहे. हे पोचमपल्ली साडी आहे, कलमकारी साडी आहे. हे प्युअर कॉटनमध्ये साड्या आहेत आणि हे सगळं मल कॉटन आहे. हे सगळं मल कॉटन आहे. त्याच्यानंतर हा पूर्ण अख्खा मोर केलेला आहे पदरावरती. तुम्हाला दुसरं कुठलं पेंटिंग करून हवं असेल तरी सुद्धा तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. आपल्याकडे हँड पेंटिंगची ब्लाउजेस आहेत जे वरती मी इकडे लावलेलं आहे बघा.
ओके.
त्याच्यामध्ये तुम्हाला दुसरं कुठलंही पेंटिंग करून हवं असेल तर तुम्ही मला नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे double eight nine eight six two eight five four three.
माझं इन्स्टा पेज आहे जान्हवी अंडरस्कोर माहेरचा आहेर. Thank you. माझ्याकडे आहेत कलमकारी साड्या. हे बघा, कलमकारी ही मंगलगिरी सिल्क आहे, प्युअर कलमकारी साडी आहे.
ही विथ ब्लाऊज आहे का?
येस, विथ ब्लाऊज साडी असणार. हा त्याचा पदर आहे आणि हे त्याचं आउटलाइनिंगचं ब्लाऊज आहे आणि ही पूर्ण साडी आणि त्याला ही अशी निजाम बॉर्डर येणार.
ओके.
हा, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कलर्स खूप सारे आहेत. हे बघा, हा पण एक खूप सुंदर कलर आहे कलमकारीमध्ये. कलमकारीचा लुक खूप छान असतं आणि ऑफिससाठी किंवा छोट्या मोठ्या पार्टीसाठी ह्याचं पण ब्लाऊज असं आउटलाईन मध्ये येणार आणि हा ही पूर्ण बॉडी आहे आणि ही निजाम बॉर्डर येणार. त्याच्यानंतर माझ्याकडे अजून प्युअर कॉटनमध्ये साड्या आहेत. हे बघा, हे जयपुरी कॉटन आहे. ह्या फक्त एक हजार रुपयापासून स्टार्टिंग होतात विथ ब्लाऊज. त्याच्यानंतर मल कॉटनमध्ये टुलिप्स, टुलिप्स हे आपलं हॉट सेलिंगमध्ये आहे. ह्याच्यामध्ये पण खूप सारे कलर्स तुम्हाला मिळून जातील.
ही विथ ब्लाऊज येते का?
नाही, मल कॉटनमध्ये ब्लाऊज पीस येतच नाही. मल कॉटनमध्ये ब्लाऊज पीस नाहीये. त्याच्यानंतर आहे पोचमपल्ली साडी. हे बघा, ही पोचमपल्ली आहे. ह्याचा पण लुक खूप सुंदर असा पार्टी वेअर साडी आहे आणि ह्याची प्राइस आहे एकवीसशे पन्नास. त्याच्यानंतर आपल्याकडे हे प्युअर कॉटन मध्ये साड्या आलेल्या आहेत. हे प्युअर कॉटन झिगझॅग मध्ये साडी येणार आणि त्याला असे गोंडे येणार खाली आणि एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, नेसायला खूप सुंदर आहे. त्याच्यामधले कलर्स पण आहेत. त्याच्यामध्ये कलर्स पिंक कलर आहे, स्काय ब्ल्यू आहे, पिंक कलर आहे, ब्ल्यू कलर मिळेल. त्याच्यानंतर असा पर्पल कलर मध्ये मिळून जाईल तुम्हाला. त्याच्यानंतर झिगझॅग मध्ये हा एक सुंदर कलर आहे मल कॉटन मध्ये. त्याच्यानंतर ही ऑर्गेन्झा साडी आहे. ऑर्गेन्झाचा लुक खूप पार्टी वेअर आहे आणि खूप पसंतीस पडलेल्या साड्या आहेत. हे बघा, ह्या पेंटिंगच्या ऐवजी जर तुम्हाला ऑर्गेन्झावर दुसरी कुठली पेंटिंग करून घ्यायची असेल तरी सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ह्याच्यावर मॅचिंग ब्लाऊज आम्ही करून देऊ. पेंटिंगचा हवा तर पेंटिंगचाही करून देणार. फक्त ह्या साडीमध्ये ब्लाऊज पीस येत नाही, तुम्हाला दुसरा ब्लाऊज त्याच्यावर.
ओके. आणि ही नेट सारखी असते का साडी?
हो, ऑर्गेन्झा आहे.
ओके, ऑर्गेन्झा.
ऑर्गेन्झा आहे, त्याच्यावर हे असं पेंटिंग केलं. ह्याच्यामध्ये पण खूप सारे कलर्स अवेलेबल आहेत.
ही सॉफ्ट कांजीवरम साडी आहे. हे बघा, ह्याची प्राइस फक्त अठराशे पन्नास पासून स्टार्ट होते. त्याच्यानंतर ही हँडलूम साडी आहे, सिक्वेन्स साडी आहे, ब्लॅक आणि रेडचं कॉम्बिनेशन येणार त्याला. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कलर ऑप्शन मिळून जातील. त्याच्यानंतर ही एक साडी आहे कॉटन सिल्क मध्ये. हे बघा, सहावारी साडी आहे, नऊवारीचं लुक आहे त्याला. त्याच्यानंतर कलमकारी साडी आहे. हे ना कलमकारीमध्ये त्यांचे स्टोरीज असतात, अशी साडी आहे ही. तुम्हाला मी ओपन करून दाखवतो.
काय प्राइस आहे याची?
ह्याची पंचवीसशे आणि त्याचा हा पदर येणार.
ओके. क्या पदर आहे.
हो, पदर येणार पूर्ण. कलमकारीचा लुक खूप सुंदर आहे. त्याच्यानंतर आहे पोचमपल्ली.
ही विथ ब्लाऊज येते ताई?
हो, विथ ब्लाऊज येणार आणि ह्याच्यामध्ये पण खूप सारे कलर ऑप्शन्स आहेत आपल्याकडे. त्याच्यानंतर मल कॉटन मध्ये झिगझॅग आहे. ही झिगझॅग आहे कॉटन मध्ये. कॉटन मध्ये याला पॉम्पॉम दिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये पण खूप सारे कलर्स तुम्हाला अवेलेबल आहेत आणि एकदम सॉफ्ट लाईट वेट साड्या आहेत या. त्याच्यानंतर ही फाईव्ह हंड्रेड पासून आपल्याकडे स्टार्टिंग रेंज चालू होते. क्रॅप मध्ये साडी आहे. त्याच्यात बघा, हे कलमकारीचे कलर ऑप्शन्स आहेत. कलमकारीमध्ये खूप सारे कलर्स मिळतील तुम्हाला.
ओके. हे कलर ऑप्शन्स आहेत.
हो, त्याच्यानंतर आपल्याकडे आहेत ब्लाऊज.
ओके.
हे बघा, हे हाकोबाची ब्लाऊज आहे, जी सेव्हन हंड्रेड पासून स्टार्टिंग रेंज आहे. पण मिळतील. हे पण सेम सेव्हन हंड्रेड.
ओके. हे किती? Seven hundred.
Seven hundred. हे प्लेन ब्लाऊज असणार आणि आतमध्ये त्याला स्लीव्ह दिलेले आहेत.
बरं.
त्याच्यानंतर हे अशा टाइप्स मध्ये पण येणार, म्हणजे हे असे कुठल्याही साडीवर तुम्ही वेअर करू शकता असे ब्लाऊज आहेत. हे बघा, हे पण सेम सेव्हन हंड्रेड पासून याची रेंज स्टार्ट होते.
ओके. ओके.
त्याच्यामध्ये पण खूप सारे कलर्स अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर हे कॉटन आणि सिल्क असं कॉम्बिनेशन आहे आणि अजरकची त्याला पॅचवर्क दिलेला आहे. पूर्ण फ्रंट साईडला पण पॅचवर्क आहे आणि असं हातावर पण पॅचवर्क आहे. याची प्राइस आहे साडेआठशे.
ओके.
त्याच्यानंतर हा हँडलूम मध्ये गणपती आहे. ही हँडलूम साडी आहे.
हा पूर्ण गणपती पदरावर येणार. गणपतीच्या ऐवजी तुम्हाला कुठलंही पेंटिंग करून हवं असेल तर तेही आम्ही करून देणार. त्याच्यानंतर ही आहे ऑर्गेन्झा. त्याच्यानंतर ही आहे जी रॉ सिल्क मी मगाशी दाखवली, त्याच्यातले हे कलर ऑप्शन्स आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडे मोडाल सिल्क पण आहे. हे बघा, हे मोडाल सिल्क आहे. मोडाल सिल्क थ्री थाउजंड पासून स्टार्टिंग रेंज आहे त्याची. त्याच्यानंतर हे सगळं मल कॉटन जे वेगवेगळं फ्लावर पेंटिंग केलेलं आहे, फिगर पेंटिंग केलेले आहे, असे वेगवेगळे रेंज आहेत माझ्याकडे. आणि इव्हन तुम्हाला जर टॉपसाठी पण पेंटिंग करून हवं असेल तरी सुद्धा तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला कुठलं पेंटिंग करून हवंय त्याचा फोटो तुम्ही मला शेअर करू शकता, तुमची साईज शेअर करू शकता. किंवा अजून एक महिन्यानी म्हणजे गुढीपाडव्यापर्यंत आपल्याकडे अजून नवीन व्हरायटी येणार आहे ड्रेसेसमध्ये, त्याच्यावर सुद्धा मी पेंट करणार आहे. ते लवकरच तुम्हाला प्रथमेशच्या व्हिडिओमध्ये दिसेलच. त्याच्यानंतर ब्लाउजांवर पण खूप सारी छान छान पेंटिंग येणार आहे. फक्त गुढीपाडव्यासाठी ऑफर प्राइस मध्ये म्हणून मी ते टॉप्स, लेडीज टॉप जे साईज नुसार मी करून घेणार आहे. ते तुम्हाला जर कुठली वेगळी पेंटिंग त्याच्या आधी करून घ्यायची असेल तर मला नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. मी तेही लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. हे बघा, हे सगळं हँड पेंटिंगचं माझ्याकडे सगळा स्टॉल माझा हा असा पूर्ण फुलांनी भरलेला असतो दरवेळेला. तुम्हाला कुठलं फूल, कुठलं पेंटिंग करून घ्यायचं असेल मला तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा. माझा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला माहिती असेल तरी मी परत एकदा सांगते, double eight nine eight six two eight five four three. माझं इन्स्टा पेज एकदा चेक करा. त्या माझं इन्स्टा पेज आहे जान्हवी अंडरस्कोर माहेरचा आहेर. जान्हवीमध्ये एच नाही, J A N V I underscore माहेरचा आहेर. त्याच्यामध्ये माझं सगळं कलेक्शन दिलेलं आहे. आणि लवकरात लवकर तुम्ही मला तुमचे जे काही रिक्वायरमेंट असेल ते पाठवा, ते लवकरात लवकर मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. Thank you very much.
मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटेन पुन्हा एक अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.